पुन्हा एकदा सर्व भक्तांचं स्वागत आहे nageshwarzunga या चॅनलवर. आज आपल्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे श्री श्री एकशे आठ डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराज यांचं जन्मदिवस. हजारोच्या संख्येने सर्व भक्तगण उपस्थित होते आणि जल्लोषात जन्मदिवसाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी सर्व महिला भक्तांनी छप्पन प्रकारचे छप्पन भोग आणले होते. ते यासाठी की महाराजांचा छप्पन्नवा वाढदिवस होता आणि गुरुमाऊलींच्या छप्पनव्या वाढदिवसानिमित्त छप्पन भोग या महिलांनी तयार केलेले होते.
मोह माया दूर गेली,
gurumauli
मनी नाही लाभ.
सर्व बांधवांना विनंती आहे, आपण स्टेजवरती यायचं आहे.
मोह माया दूर गेली, मनी नाही लोभ. हात तुझ्या सेवे मजला मिळाला रे लाभ. हात तुझ्या सेवे मजला मिळाला रे लाभ. काय मागू गुरुराया तुझ्या मंदिरात, काय मागू शंभुलिंगा तुझ्या मंदिरात, काय मागू शंभुलिंगा तुझ्या मंदिरात. धन संपत्तीची मजला आस नाही आता, धन संपत्तीची मजला आस नाही आता. दर्शन मिळाले तुमचे गुरुराया, शंभुलिंग शिवाचार्या गुरुराया. जपमाळ जपली मी माझी या उरात, जपमाळ जपली मी माझ्या हृदयात.
या ठिकाणी सद्गुरू हागीस्वामी देवस्थानचे सर्व सदस्य आपण स्टेजवरती यायचं आहे तथा प्राध्यापक झुंगास्वामींचे आपण स्टेजवरती यायचं आहे
काय मागू गुरुराया तुझ्या मंदिरात, काय मागू शंभुलिंगा तुझ्या मंदिरात,
तथा
काय मागू शंभुलिंगा तुझ्या मंदिरात.
उषा पारदेशी आपण स्टेजवरती यायचं आहे.
नित्य सेवा तुमची घडते आम्ही भाग्यवान, नित्य सेवा तुमची घडते आम्ही भाग्यवान.
वैजनाथजी उपरावडे आपण स्टेजवरती यायचं आहे. राजशेखर कानमंदे आपण स्टेजवरती यायचं आहे.
गुरुदेवा
हसनजी सोनवणे आपण स्टेजवरती यायचं आहे. बाबुरावजी पांढरे आपण स्टेजवरती यायचं आहे.
शंभुलिंग शिवाचार्य गुरुराया.
वैजनाथांना सोनवणे सरपंच आपण स्टेजवरती यायचं आहे. राजशेखरजी कानमंदे आपण स्टेजवरती यायचं आहे. अशोकजी समगे, बाबुअण्णा पांढरे. महादेव श्री गुरु होगे स्वामी महाराज की जय. सद्गुरु डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराज की जय. कृपया ज्यांचं नाव स्टेजवर घेतलं त्यांनीच आपल्या समूहासह यायचं आहे आणि सत्कार करायचा आहे. तस्मै श्री गुरु होगलिंगाय नमः. तस्मै श्री गुरु शंभुलिंगाय नमः.
फुलांची उधळण करून या ठिकाणी सर्व सन्मान्य शिवा.
सद्गुरु होगी स्वामी महाराज की जय. सद्गुरु डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराज की जय.
हे चालू करायला हे ए, हे लाव हे
भारत माता की.
हे लावायला लावा महाराज. ए हे लाव. ठेवला की नाही, ओ, ते बसणार तिथे का खाई लावाय. थोडं मागे मागे सरका थोडं. हे मागे सरका मग थोडं थोडं मागे काही थोडं मॅडम मॅडम मागे सरका.
सद्गुरु होगी स्वामी महाराज की. सद्गुरु डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराज.